छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
ए सगळे आत या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
एक मिनिट ऐका की
मध्यवर्ती कार्यालय सातारा जिल्ह्याचे सुपुत्र, ज्यांनी मराठा आरक्षणाची त्या ठिकाणी ज्योत पेटवली, ते आपल्या सगळ्यांचे आदर्श कैलासवासी अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव आणि अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष माजी आमदार सन्माननीय श्री नरेंद्रजी पाटील साहेबांचे या ठिकाणी त्यांनी आपल्या ऑफिसला सदिच्छा भेट दिलेली आहे. खऱ्या अर्थानं मराठा हिताय आणि मराठा सुखाय हे ब्रीद घेऊन आम्ही सगळेच या तालुक्यातले मराठा बांधव, या तालुक्यातले मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक, या तालुक्यातल्या सगळ्या ज्येष्ठांच्या विचारसरणीवर, त्यांच्या विचाराच्या ह्याच्यावर आधारावर आम्ही पुढे चाललेलो आहोत. 2016 पासून कोपर्डीच्या त्या ठिकाणी आपल्या भगिनीवर जो हल्ला झाला आणि तिथून आपण एकवटलो. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातला तालुका स्तरावरचा सर्वात मोठा पहिला मराठा क्रांती मोर्चा फलटण शहरामध्ये या ठिकाणी, हे शहर म्हणजे ऐतिहासिक शहर आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांची सासरवाडी आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं हे आजोळ आहे. आणि खऱ्या अर्थाने ह्या ऐतिहासिक नगरीमध्ये ज्या महाराष्ट्रातील युवकांना न्याय देण्याचं काम करणारे आपले मार्गदर्शक आदरणीय नरेंद्र पाटील साहेबांनी या ठिकाणी आपला वेळ दिला, त्याबद्दल मी मराठा क्रांती मोर्चा फलटण तालुक्याच्या वतीनं आपल्या या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं पाटील साहेब या तालुक्यामध्ये काम करत असताना आपले जे मंडळी आहेत, आता फलटणच्या सातारच्या कार्यालयामध्ये फलटण विभाग बघणारे आपले पाटील आहेत, त्याचबरोबर आमचे आजापूरचे नलवडे आहेत, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी मराठा युवकांना दिशा देण्याचं काम करतायत. आपलंही त्यांच्यावर त्या ठिकाणी तेवढंच लक्ष आहे. उद्याच्या काळात सुद्धा खऱ्या अर्थानं आपण ताकदीनं आमच्या पाठीशी उभं राहावं, आमच्या युवकांच्या पाठीशी उभं राहावं आणि मराठा समाजाचा एक एक होतकरू मुलगा त्या ठिकाणी उद्योग व्यवसायामध्ये भरारी घ्यावी, एवढीच आमची या ठिकाणी अपेक्षा आहे. त्याचबरोबर पाटील साहेब, यशवंत बँक आमच्या फलटणमध्ये जी आहे, यशवंत बँकेच्या माध्यमातून मराठा युवकांना फार मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज उपलब्ध या पाठीमागच्या काळामध्ये झालेलं आहे. परंतु काही कारणाने त्या बँक सध्या अडचणीत आहे. तर आपण या यशवंत बँकेला अडचणीतून बाहेर काढण्याच्या करता राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना आमच्या वतीनं त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी ते मत मांडावं की बाबा ती बँक जर बाहेर आली तर उद्याच्या काळामध्ये अजून आमच्या तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या मराठा युवकांना त्या ठिकाणी ती बँक न्याय देईल अशी आम्हाला आशा आहे.
आज फलटण तालुक्यामध्ये आमचे माथाडी कामगारांचे चिरंजीव अक्षय, जे लाभार्थी पण आहेत, त्यांच्या बहिणीच्या लग्न समारंभास या ठिकाणी आलो होतो. माझ्यासोबत त्या लग्नामध्ये आपल्या मराठा क्रांती मोर्चाच्या चळवळीमध्ये कार्यकर्ते मला त्या ठिकाणी भेटले आणि त्यांनी फलटण तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यालयामध्ये भेट देण्यास विनंती केली. त्यांच्या आग्रहाखातीर मी या ठिकाणी भेटीलाच आलेलो आहे. नक्की यशवंत बँकेच्या संदर्भामध्ये त्यांनी काही मुद्दे मांडले. आपल्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त महामंडळाचे लाभार्थी व्हावेत याच्यासाठी त्यांनी काही मुद्दे मला प्रवासामध्ये सांगितले. काही ठिकाणी बँका आजही मराठा समाजाच्या मुलांना त्या ठिकाणी कर्ज देण्यासाठी टाळाटाळ करतात, मग त्याची काय कारणं असतील, या सगळ्या विषयावरती लवकरच तालुक्याच्या तहसीलदारांच्या बरोबर मराठा क्रांती मोर्चा आणि तालुक्याचे सर्व बँकरची एक संयुक्तपणे आपण एक बैठक लावू. लग्नामध्ये काही चांगले कार्यकर्ते मिळाले, जे NGOs आहेत, त्यांनी लाभार्थ्यांच्याबद्दलही खूप कौतुक केलं की साहेब, आपल्या तालुक्यामध्ये काही लाभार्थ्यांनी चांगलं कर्ज घेतलंय आणि कर्जाचंही व्यवस्थितपणे परतफेड करतात आणि महामंडळामधून खूप त्यांना ताकद मिळाली. आत्ताच मी राम मंदिराच्या बाजूला एक प्राचीन काळ शंकराचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला एक लाभार्थी आहे, मी त्या लाभार्थ्यांनाही भेट दिली. म्हणजे जिल्हा बँकेतून ही चांगल्या प्रकारे कर्ज वाटप आज फलटण तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. मध्यंतरी मराठा आरक्षणाच्या माध्यमातून ज्याची खरी सुरुवात देवेंद्र फडणवीस साहेबांनी 12 आणि 13% आरक्षण दिलं. सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची योजना महामंडळाच्या वतीनं आज महाराष्ट्रामध्ये 1 लाख मराठा उद्योजकाचा आकडा पुढच्या येणाऱ्या 1-2 दिवसामध्येच तो पूर्ण केला जाणार आहे. ही सगळ्यात मोठी जबाबदारी जमेची बाजू आहे. आपण पहिल्यांदा 2016ला आंदोलन केलं, त्याचं आपलं ब्रीद वाक्य होतं की एक मराठा 1 लाख मराठा. आम्ही तोच ब्रीद वाक्य पकडलं, एक मराठा 1 लाख मराठा उद्योजक. आणि सुदैवाने मला यात सगळ्या 1 लाख उद्योजक करण्याची चेअरमन म्हणून मला मला संधी मिळाली. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या आणि तरुणांनी खूप चांगल्या पद्धतीनं कर्ज घेऊन व्यवसाय केलेला आहे, ही जमेची बाजू आहे. कालांतराने हेच आरक्षण जे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात मिळालं ते उद्धव ठाकरे साहेबांच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये टिकू शकलं नाही. त्याच्यामुळे खूप मराठा समाजाची नाराजी झाली. परत सुपर न्यूमरिकल म्हणून जवळजवळ 4,500 ते 5,000 जे तरुणांनी MPSC मध्ये भाग घेतला होता ज्यांना सहज त्या ठिकाणी सुपर न्यूमरिकल म्हणून त्या ठिकाणी नोकरीला लावू शकत होते, पण ते लावता आले नाही. परंतु आदरणीय एकनाथ शिंदे ज्या दिवशी सभागृहामध्ये पहिल्या दिवशी पाऊल ठेवलं, त्यांनी 3,500-4 हजार मराठा समाजाच्या तरुणांना, ज्यांना MPSC मधून पास झाले होते, त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी सेवेमध्ये घेतलं. कालांतराने मराठवाड्यातून खास करून मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला त्यांनी मान्यता दिली आणि महाराष्ट्रामध्ये कमीत कमी वेळामध्ये कुणबी प्रमाणपत्र त्या ठिकाणी शोधण्याचं काम केलं. महाराष्ट्रामध्ये ज्या तालुक्यामध्ये, खास करून सातारा जिल्ह्यामध्येही कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणामध्ये सापडलेले आहेत. आता ज्यांना कुणबी मिळालेलं आहे त्यांना कुणबीतून आरक्षण मिळालं, परंतु मग उर्वरित मराठा समाजाचं काय होणार? कारण कोकणामध्ये आमचे 5 जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये तिकडचे मराठे कुणबी प्रमाणपत्र घेणार नाही, त्याच्या मागची बरीचशी काही कारणं असतील. मग त्यांना विशेष बाब म्हणून 10%चं आरक्षणही त्या ठिकाणी देण्यात आलं. हायकोर्टामध्ये 10%चं आरक्षणाच्या आधारावरती आता सगळ्या प्रकारच्या भरत्या, शिक्षणामध्ये सवलत त्या ठिकाणी मिळत आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार या तिन्ही मंडळींनी मराठा समाजाला खूप चांगल्या पद्धतीने आधार दिलेला आहे. आता सगळे सोयऱ्यांचा जो मुद्दा आहे, या मुद्द्यावरती राज्य सरकार त्या ठिकाणी काम करतंय. मला विश्वास आहे की जसे आमचे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई मनोज जरांगे पाटलांना भेटले होते आणि त्यांनी आश्वासित केलं होतं की आम्ही व्यवस्थितपणे कायद्याच्या चौकटीमध्ये तो न्याय देईल. मला विश्वास आहे की लवकरात लवकर तो न्याय आमच्या बाकीच्या लोकांना त्या ठिकाणी मिळेल.
साहेब, फलटणच्या यशवंत.